तर मंडळी, आता वाजलेले आहेत सकाळचे साडेसात आणि आपण आहोत गॅटविक एअरपोर्टवरती आणि क- आपली फ्लाईट आहे नऊ वाजताची. तर चेकिंग वगैरे सगळं झालेलं आहे आणि क- बॅगा वगैरे आपण दिलेल्या आहेत. तर मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, सकाळी पहाटे दोन वाजल्यापासून अ, आपली तयारी सुरू आहे, आपली गडबड सुरू आहे. फायनली आपण अ, गॅटविक एअरपोर्टवरती आलेलो आहोत. आता फक्त आपण प्लेनमध्ये बसणार आहोत आणि इटलीला जाणार आहोत. खूप खूप मला खूप एक्सायटेड आहे. खूप अ, वर्षापूर्वीचं स्वप्न माझं आज पूर्ण होत आहे. मला मला जायचं होतं इटली बघायला. तर बघूया आपण अ, पाच दिवसासाठी निघालेलो आहोत मंडळी. खूप सारे सीन्स, खूप सारे साईट्स आपण बघणार आहोत आणि क- म्हणजे आपण हायकिंगला जाणार आहोत. तर आपण बॅगा फक्त चेक केलेल्या आहेत आणि सिक्युरिटी अजून बाकी आहे. तर थोड्या वेळाने आपण सिक्युरिटीसाठी निघणार आहोत. तर मंडळी, सिक्युरिटी चेक झालेला आहे आणि क- हा आहे ना, हा जो एरिया तुम्हाला दिसतोय ना, हा ड्युटी फ्री शॉपिंगचा एरिया आहे पहा गॅटविक एअरपोर्टवरचा. तर आता आपण निघालेलो आहोत गेटच्या दिशेने. तर सिक्युरिटी चेक करताना काय झालं, शंकरला अडवलं बरं का, कारण त्यांनी सांगितले की तिथे तुम तुझ्या बॅगमध्ये काहीतरी लिक्विड ठेवलेस तू. पण नंतर त्यांनी ते सगळं त्याची छोटी बॅग आहे ना ती सगळी उपसली आणि मला आणि मी सांगितलं मी ती बॅग भरली म्हणून. आणि क- त्यांनी सगळं चेक केलं तर त्याच्यातून छोटीशी अ, अ, हे असतं ना ना हँड सॅ सॅनिटायझर असतं ना, छोटीशी बॉटल, ती चुकून बॅगमध्ये राहिली होती त्याच्या, त्याच्यामुळे त्याला ना अ, त्याच्यामुळे त्याला अडवलेलं होतं. आणि मग त्यांनी पूर्ण त्याची बॅग चेक केली. त्याच्यानंतर मग असं ते हँड सॅनि सॅनिटायझर त्यांना त्याची छोटीशी बाटली मिळाली. तर त्यांनी ती चेक केली आणि आम्हाला ती परत केली. अशा तऱ्हेने छोटासा विघ्न, <laughs> नाही विघ्न नाही म्हणता येणार, पण असं छोटासा व्यत्यय आला. तर आता बघूया पुढचा प्रवास. तर अशा प्रकारे सिक्युरिटी वगैरे चे चेक झाल्यानंतर अशा प्रकारे आहे गॅटविक एअरपोर्ट आहे पहा. तर इथे आपण ना गेटची वाट बघत बसणार आहोत. गेट लागल्यानंतर मग आपण डिपार्चरकडे जाणार आहोत.
तो जो बोर्ड दिसतोय ना तिथे गेट लावलेले असतात पहा. आता तो गेट क्रमांक किती येणार आहे ते आता दोन मिनिटात आपल्याला समजेल आणि मग त्या दिशेने आपण गेटच्या दिशेने निघणार आहोत. खूप सारे इथे रेस्टॉरंट्स आहेत पहा आणि शॉपिंगसाठी थोडे शॉप्स पण आहेत. तर म्हणजे आपलं ना गेट नंबर डिक्लेअर झाला, फोर्टी एट गेट नंबर आहे, तर आपण त्या दिशेने निघालेलो आहोत. आता गेटच्या दिशेने निघालेलो आहोत. तर हे पहा मंडळी, समोर प्लेन आहे, निघालेलो आहोत आपण. प्लेनच्या आतमध्ये निघालेलो आहोत. तर मंडळी प्लेनमध्ये आपण आलेलो आहोत. प्लेन पूर्ण पॅक्ड आहे आणि एक विंडो सीट मिळालेली आहे मला आणि लवकरच आपण जात आहोत इटलीमध्ये. मंडळी आपण रोममध्ये जात आहोत. रोम सिटीला भेट देण्यासाठी आपण जात आहोत. आणि ही सिटी पहा, तुम्हाला तर माहितीच आहे, दोन हजार ते अडीच हजार वर्षापूर्वीची जुनी आहे. खूप एक्सायटेड आहे मी ती सिटी पाहण्यासाठी.
Ladies and gents, a very good morning and warm welcome aboard this EasyJet Airbus A three nineteen service to Rome's Fiumicino Airport.
आणि पूर्ण हे
My name's Mark Bosher James. It's my pleasure to be the captain on board your service today.
हे पहा मंडळी, प्लेन ना मूव्ह व्हायला लागलंय. समोर जी मंडळी इझीजेट प्लेन तुम्हाला दिसते का, तिथे पहा डिपार्चर लोक व्हायला लागले. हे पहा, हे पहा मंडळी, धावपट्टीवरून रिमा विमान धावत आहे. आता थोड्याच वेळामध्ये विमान टेक ऑफ होईल. पहा इझीजेटची सगळी किती सारी विमानं उभं राहिलेत ना. हे पहा, इझीजेटचं सेल लागल्यासारखं वाटतं <laughs> विमानांचा. आपण आलेलो आहोत विमानाच्या धावपट्टीवरती. आता थोड्याच वेळाने हे प्लेन टेक ऑफ होईल. पहा, हे पहा, ब्रिटिश एअरवेजचं प्लेन आहे उभं. आपल्या पुढे प्लेन होतं ना, त्यांनी टेक ऑफ केली. पहा, किती विमान आपल्या पाठीमागे लाईनीने उभे राहिले आहेत लँडिंग करण्यासाठी. आपलं प्लेन आहे ना टेक ऑफ होते पहा. हे पहा मंडळी, प्लेन आपलं टेक ऑफ होते पहा. हे पहा, टेक ऑफ झालं प्लेन आपलं. चला मंडळी, लंडन आपण सोडलेलं आहे आणि आपलं प्लेन इटली रोमच्या दिशेने निघालेलं आहे पहा.
Shortly we're coming through with EasyJet Eat and Drink service. We have a wide selection of hot and cold sandwiches.
तर मंडळी, प्लेनमध्ये ना असं सँडविचेस, ड्रिंक्स, टी, कॉफी असं ना ते देतात, पण ते विकत देतात बरं का. तर आता आपण बघूया जर काय चांगलं असेल. मला तर काय चहा कॉफी प्यायची इच्छा नाही आहे, पण काय सँडविचेस वगैरे चांगले असले तर मग घेऊ शकतो आपण. दोन दोन ते अडीच तासाची आपली फ्लाईट असणार आहे लंडन टू रोम. तर बघूया आपल्याला काय काय खायला मिळते. हे पहा मंडळी, आकाशातून रोम असं दिसतं पहा. रोमवरती आपलं प्लेन फिरायला लागले. हे पहा, आता थोड्याच वेळाने लँडिंग होईल पहा. हे पहा मंडळी, ढगांची चादर कशी पुढे पुढे सरकते पहा. हे आहे रोम. आकाशामधून रोम असं दिसतं पहा. हे पहा मंडळी, निसर्गाचा सुंदर नजारा प्लेनमधून आपण पाहत आहे.
ते पहा, प्लेनचे विंग्स आहेत ना, ते बघा कसे खालीवर होत आहेत पहा. ते पहा मंडळी, प्लेनचे ना विंग्स ना खालीवर होत आहेत. विंग्स नाहीत, काय आहे ते? हे पहा मंडळी, इटलीची राजधानी रोम, एशियन सिटी रोम. दोन हजार वर्ष, दोन ते अडीच हजार वर्षापूर्वीचं जुनं इतकं हे शहर आहे. वरतून हे खूप छान दिसतंय मंडळी. तर मंडळी, रोमच्या the Leonardo Leonardo da Vinci रोमचं हे एअरपोर्ट आहे. तिथं आपलं प्लेन आता लँड होत आहे पहा. इटलीचं कॅपिटल आहे हे रोम. तर थोड्या वेळाच वेळामध्ये आपलं प्लेन आता लँड होईल पहा. हे पहा मंडळी, जसं जसं प्लेन खाली खाली येत जातं ना, तस तसं हे जे गाड्यांचे आणि घरांचे आकार पहा फार दिसायला लागतात लगेच आपल्याला. हे पहा, आपलं प्लेन लँड होत आहे. हे पहा मंडळी, हे पहा, ग्राउंडला टच झालेलं आहे. Welcome to Rome, Italy. तर मंडळी, रोमच्या the Leonardo da Vinci या एअरपोर्टवरती आपलं प्लेन आता लँड झालेलं आहे. तर मंडळी, आपण पोहोचलेलो आहोत रोममध्ये आणि सिक्युरिटी वगैरे चेक झाल्यानंतर इतकी गर्दी होती. सिक्युरिटी चेक करताना तिथे आम्हाला दीड तास लागला. टॅक्सीची वाट बघायला दीड तास लागला. म्हणजे म्हणजे तीन तास आमचे तिथेच गेले आणि आता आम्ही कॅबमध्ये आहोत आणि हॉटेलच्या दिशेने जात आहोत.